गणेश उत्सवानिमित्त नेर येथे पोलिसांचे पथसंचलन. सविस्तर बातमी की आज दिनांक 7 सप्टेंबरला सकाळी 11 वाजताच्या सुमारास प्राप्त माहितीनुसार नेर शहरामध्ये श्री गणेश उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. 10 दिवस चालणाऱ्या या उत्सवात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी पथसंचलन केले. नेर शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक, मुख्य बाजार, बारीपुरा, जामा मस्जिद, चांदणी चौक, गणपती मठ, तडकपुरा, मारवाडी चौक, शिवाजी शाळा ते पोलीस स्टेशन असा संपूर्ण नेरमधील मुख्य मार्गावर पोलीस आणि होमगार्ड पथप्रदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक दीपक बदरके, पोलीस उपनिरीक्षक दामोदर वाघमारे, सतीश बहादुरे, निलेश शिरसाट, सुभाष ठाकरे, पवन चिरडे, सचिन फुंडे, पवन चिरडे, पवन ढवळे, राजेश वानखडे, प्रशांत वानखडे, अमित रामटेके, रफिक शेख, नितेश धाडवे, निलेश शुक्ला व पोलीस संघ आणि होमगार्ड उपस्थित होते.